नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर एक सरासरीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, काही संख्यांची सरासरी चोवीस आहे. जर त्यातील प्रत्येक संख्येला तीनने भागून त्यात दोन मिळवले तर तयार होणाऱ्या नवीन संख्येची सरासरी किती असेल? तर सरासरीवर हा प्रश्न आपल्याला विचारला जात असतो. तर काय करायचं मुलांनो, जी आपल्याला पहिली सरासरी दिलेली आहे ती आपण जशी तशी घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलंय की ह्या ज्या संख्या होत्या त्यातील प्रत्येक संख्येला तीनने भागलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय करायचा मुलांनो, ह्या ज्या संख्या होत्या याला तीनने भागले म्हणजे ही जी जुनी सरासरी दिलेली आहे हिला सुद्धा काय करायचं आपल्याला तीनने भागायचे मुलांनो. तर पहा मग याचं उत्तर किती येतं अगोदर, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे, आठ आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं जर तीनने भागलं आणि त्या प्रत्येकामध्ये किती मिळवलेले आहेत, दोन मिळवलेले आहेत, तर जी नवीन सरासरी येईल ती किती आहे हे आपल्याला विचारलं होतं. तर मग काय करायचं, तीनने भागल्यावर जे उत्तर आलं तिच्यामध्ये सुद्धा काय करा आपल्याला दोन मिळवा, म्हणजे आठ आणि दोन झाले मुलांनो दहा. तर अशा प्रकारे याच्या नवीन संख्या तयार झालेल्या आहेत त्यांची सरासरी किती येणार आहे, दहा येणार आहे. धन्यवाद.